तर मी आलो आहे त्र्यंबकेश्वरमध्ये. तर आपण बघूया त्र्यंबकेश्वरला कुठे कुठे स्पॉट्स आहेत, व्यवस्थित फिरण्यासारखं आहे, बघण्यासारखं आहे. आपण महादेवांकडे आलो आहोत, तर आपण बघूया, फिरूया. तर एन्जॉय. तर आता आपण आलो मेन गेटवरनं आतमध्ये. त्र्यंब
आपण जात आहोत आता कु कुशावृत कुंडाकडे. तर आपल्यासोबत गौमाता पण आहेत, जे चालत आहे सोबत. हे बघा, आपल्याला चालता चालता लालबागच्या राजाचे दर्शनही देखील झालं. आपण आलो आहोत कुशावृत तीर्थ कुंडाकडे. तर इथे हातपाय धुवून आपण मग पुढे जाणार आहोत. तर कुशावृत कुंड हे असं आहे की हे एकवीस फुटी खो खोलीचे नैसर्गिक पाण्याचे झरे असलेले कुंड सन सतराशे पन्नासमध्ये बांधण्यात आले. गोदावरी नदी ब्रह्मगिरी पर्वतावरून लुप्त झाल्यानंतर ह्या ठिकाणी प्रकट होते अशी काही लोकांची श्रद्धा आहे. या कु कुशावृत्तात आधी स्नान करून मग त्र्यंबकेश्वर मंदिरात दर्शनात जाण्याची परंपरा भा परंपरा आहे.
तर आपण आलोय गौरीकुंडाच्या इथे देणगी तिकीट काउंटरच्या इकडे. अगोदर हे मंदिराच्या समोरच होतं, बट आता हे इकडे शिफ्ट I think ह्या लोकांनी केलं, काय त्या कमिटी मेंबर्सनी मे बी शिफ्ट केलं असेल. तर बघूया आता. गौरीकुंडाचं छान दर्शन तीर्थ हे केलं आहे. त्यानंतर बघू आता काय एक्सप्लोअर करता येईल, इकडे फिरता येईल नवीन नवीन काय मार्केट तर तुम्हाला मी दाखवतच आहे. आणि आज खूप गर्दी आहे शनिवारच्या हिशोबाने, कारण की शनिवार रविवार सुट्टी असते.
तर आपण आता आलो आहोत त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये. लाईनीमध्ये गर्दी तुम्ही बघू बघा बघू शकता की किती आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात कॅमेरा अलाउड नसल्यामुळे व्हिडिओ आतमध्ये काढू नाही शकत, पण जे काही बाहेरच्या बाहेर आहे ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता.
दर्शन घेतलं आहे. दर्शन घेऊन मी बाहेर येतोय. तर मागच्या बाजूला जो गेट आहे तिथून बाहेर येतोय. तिथे मागेच जस्ट शंकराचं अजून एक म्हणजे पिंड आहे, मंदिर आहे. तिथं कुंड आहे, तिथे बोलतात की म माशांना काय टाकल्यावरती पितृदोष कमी होतो.
बारा वाजले हा.
बट बघूया, मस्त जरा शांत वाटलं.